डायरेक्ट चिपकूनच राहतात अंगाला, करून घ्यावं लागतं. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि आपल्या सर्वांचं आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जून महिना हा पावसाळ्याचा पहिला महिना असतो आणि याच महिन्यात आपल्याला जंगलामध्ये, रानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पाहायला मिळतात. तर अशाच एका भाजीच्या शोधात आज आपण चाललो आहे शिरपुंजाचा भैरोबा डोंगर. याच डोंगराच्या पायथ्याशी आपल्याला एक भाजी मिळते, ती म्हणजे कोंबडीची भाजी. तर या डोंगरावरती आपल्यापैकी बरेच जण गेले असतील. तर याच डोंगराच्या पायथ्याशी एक कोंबडीची भाजी म्हणून आपल्याला पाहायला मिळते. तर याच भाजीच्या शोधात आज आपण आलेलो आहे इकडे. तर बघूया आपल्याला किती भाजी मिळते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिरपुंजाचा भैरोबा डोंगर, या डोंगरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला 10 ते 12 किलोमीटर अंतर जायचं होते, कारण ही भाजी फक्त आमच्या भागात याच ठिकाणी जास्त प्रमाणात आढळते. आसपासचे सगळे लोक याच डोंगरावरती आपल्या सवडीनुसार भाजी आणण्यासाठी जातात. आपल्याला त्या भाजीची ओळख नसल्यामुळे आपण एका ओळखीच्या ठिकाणी जाऊन ती भाजी प्रत्यक्ष बघणार होतो आणि मगच डोंगरावरती जाणार होतो. जंगलालगतचे व खेड्यापाड्यात राहणारे लोक आजही त्यांचे पारंपरिक अन्न म्हणून जंगलातील भाज्यांचा आपल्या दैनंदिन जीवनात ऋतुमानानुसार आपल्या आहारात समावेश करतात. तर मित्रांनो, एका अर्धा तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलो शिरपुंजेच्या एका छोट्याशा वाडीत. या ठिकाणी आपल्याला आपला एक मित्र आहे, त्याची आई आपल्याला ती भाजी प्रत्यक्ष दाखवणार होती. तर ती भाजी बघूया आणि मग जाऊया डोंगरावरती.
तिना घातले का हे काय सांगताच येईना भाऊ मला, म्हणजे मग तसेच तुम्ही आणले असतील ना रे.
हा नाही बघितले ना आम्ही, बरोबर आणू मग.
हा आता येरे जायचा माहिती नाही मग कंची आणशाल तुम्ही ते येडा नाही भाऊ.
तर या मावशीने आपल्याला प्रत्यक्षरित्या ती भाजी दाखवली आणि थोडीशी भाजी घेऊन आपण निघालो गडाच्या पायथ्याशी. रविवार असल्यामुळे या गडावर भेट देण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील लोक येतात, त्यामुळे गडाच्या पायथ्याशी आपल्याला बऱ्यापैकी गाड्या बघायला मिळत होत्या.
घ्यायच्या बरं का बघा.
चाळीस दिवस सापडत.
हां,
म्हणजे आता सोडून द्या आता.
म्हणजे हे निबर नाही सांगितले का घ्यायला?
हा हा
अरे भरपूर आहे रे, फक्त नीट बघ बरं का, समजत नाही. काय लय निबर झाले हे काय
बघू.
हे.
हा तिन्ही भर नाही घ्यायचं.
हा बघ, इथं मस्त कवळा देते एकदम. तर मित्रांनो, या भाजीला कोंबड्याची भाजी का म्हणतात तुम्ही बघू शकता. हा देठ कशा प्रकारे दिसतोय. तर ही भाजी जेव्हा कवळी असते तेव्हा हिच्या पानांचा आकार कोंबड्यांच्या पायासारखा, खुरांसारखा दिसतो, म्हणून हिला कोंबड्याची भाजी म्हणतात. लय भाजी आहे रे हे येडाने, हे थोडे
पुढं कोंब फुटल्याला घ्यायचे.
देते नाही काय.
लय बर कायला ते अरे जाऊन तिकडे फेकून द्यायचे. अरे
त्या काय तर मग हे वेगळं काय तरी
ते नाही ते काय दारुडे घ्या ना.
ते आमू नाना हे असं बारीक बारीक काट्यासारखा राहतो.
हा हे पहिले कवळे 2-4 दिवसाचेच असली वाटते.
हा
काय लय लहान लहान आहे रे.
हा बघा काय नाही असं काट्या काट्या राहतं.
हा अरे बरं झालं बघ का त्या मावशी का गेलो त्या तिनं बरोबर दाखवली आपल्याला.
आता आपण बसतो असं.
अजी काळसर आहे ना जरा, ते आताच उभी आले.
नाही दोन प्रकारात येतात.
हां, तर मित्रांनो, भाजी तर आपल्याला बऱ्यापैकी भेटत होती, पण त्याचसोबत मच्छरही खूप चावत होते, कारण डोंगराच्या खाल्ल्या साईडला होतो आपण, त्यामुळे हवा वगैरे काही नव्हती इथं आणि झाडं वगैरे खूप होते, त्यामुळे मच्छर वगैरे लय चावत होते आपल्याला. इथून खोडून घेऊन गेलेत काही. कवळी भाजी आहे का?
हे बाग असं घेतले.
5-10 मिनिटामध्ये ना बरेच सापडले, तर लखाला जास्त भेटले रे. पण बरोबर घेतले का नाही तर घेतले असेल काही.
मग ते काय तर काय ते आज दे नाही तर.
<laughs> चल, काट्यांचं झाड आहे रे.
हे गुतलं काय हे रे
काटच बघ याला. थांब थांब थांब, चल वर,
मच्छरानं फार खाला मला की हाक झाले आज आमचे जो
चल पुढं. <laughs> लय मच्छर आहेत का?
पहिला
शर्ट तरी फुल घालून यायचं मग.
झाले ते पोटरे लय भयानक हाक झाले.
अरे एक जागे बसू नका, म्हणजे थोडं हालता हालता राहा बरोबर, मच्छर नाही चावत जास्त.
हे आणा एवढे
मच्छर लय भेटलोय आपण आता. तर मग
नाही ते चायचं ते
चाईचं का असं राहतं काय?
आपला ते
नाग फुल का काय म्हणतात त्याला?
नाही मक्का सारखा नाही का येत त्या वर मक्कू नाही का येत आहे
मग ही सुद्धा याची भाजी आहे बरं का, है ना?
त्यालाच बारदा म्हणतात ना.
मोठी झाली बघ.
किल्ली करून गेले.
घे ना त्याचं कवळं दे.
त्याला कुठं कावळा देते?
मच्छर चावत भयानक.
मच्छर थोडी भूल दी. ही म्हणजे अशी लागत आहे, अशी लागत आहे पुढे. हा ना बाबा.
हा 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 एक नंबर वन टच भेटले.
थांब थांब कुठे?
हात लाव ना तिला.
अरे
काढ फोटो.
हा ना.
बघ असे खालून तोड ना जरा,
नाही ते निबारे खाली
तिथे कट करून टाकता येईल बघ असे तेवढ्या मापात घ्यायची.
नाही जास्त खाली नको.
होऊन गेलं बा.
मच्छर एवढं बेकार चावा सुटलं काय,
त्याला ते क्रीम तरी आण,
डायरेक्ट चिपकूनच राहतात अंगाला, निघतच नाही बाजूला.
त्याला ते क्रीम आणते असते ना मच्छर नसतं
आता ओढ मस्त कुठून आपली कसली भाजी काय कळा ना.
बघून घ्यावं लागतं.
आहेत काय मच्छराने जाम हमला केला बस आहे. तर हे सुद्धा कोंबड्याचीच भाजी आहे, निबार झालेली.
लय डेंजर. तर आपल्याला बऱ्यापैकी भाजी भेटलेली आहे. तर अजून थोडी भाजी खुडायची आहे आपल्याला, त्यासाठी आपण पुढच्या साईडला जाऊ आणि बघूया तिकडे किती भेटते. रानभाज्या खायच्या म्हणल्या आजच्या गावात काटा भरला, आई शपथ. तर हे असे कष्ट पण घ्यावं लागतात तेव्हा रानभाज्या भेटतात आपल्याला. तुम्ही बघू शकता काटा पूर्ण आरपार झाला आहे. हे बघा इथं वरती निघालं आहे, पाहायचं लागलं का आहे का. त्याच्यामुळे सेफ्टी बूट वगैरे घालणं खूप महत्त्वाचं आहे. तर वासले भारी आता. ही भाजी शक्यतो ना अशा दगडांमध्ये किंवा पालापाचोळ्यात जास्त प्रमाणात येते. तर तुम्ही बघू शकता हे दगडांमध्ये आलेले आहे. ह्या साईडनं एक कोंब आलेला आहे आणि ह्या साईडला एक आलेलं आहे. तर आपण याला खुडून जाऊ. काय हिरे रे का शपथ मच्छर बघा, मच्छर एवढे चावू राहिलेत. जेव्हा मोठे होते तेव्हा तिचे पाने असे असतात आणि हे निभरून जायला असते, हिला काही हिची भाजी बनवू शकत नाही. ही मोठी झालेली आहे, निबार झालेली आहे ही भाजी. तर आपल्याला या साईजची भाजी पाहिजे म्हणजे ती बनवता येते. बघा ही सगळी कोंबड्याचीच भाजी आहे, पण जास्त मोठी झाली आहे,
अरे चल तरी आपण विचारूच.
कोणती? हा, ते सांगते नर मादी.
एक काळा न आणि सफेद मादी.
आयला काय तुमचं हं?
बागाचा शेत आहे.
तो कोणते आणले?
पिशवी आणली.
नर आणले का मादी आणले?
सगळे मिक्स आहे.
मित्रांनो, अर्ध्या पिशवीपेक्षा जास्त आपल्याला भाजी भेटलेली, बघू शकता. तर आता आपण जाऊया घरी. भाजीच्या शोधात आज आपली जंगल सफर पण झाली. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.